नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. बेडग येथील महावीर आप्पासाहेब मांजरे यांचा 7 मे रोजी सायकलवरून पडून अपघात झाला होता. यामध्ये त्यांच्या डाव्या पायाचा बॉल निकामी झाला होता. त्यामुळे त्यांना ऑपरेशनची गरज होती. या ऑपरेशनसाठी आर्थिक मोठा खर्च होता. सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नामदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या माध्यमातून बेडगचे लोकनियुक्त सरपंच उमेश भाऊ पाटील यांनी मुख्यमंत्री सहाय्यता निधीतून आर्थिक मदतीसाठी प्रयत्न केले व मदत मिळवून दिली. तसेच स्वतः वैयक्तिक औषध उपचारासाठी त्यांना आर्थिक सहाय्य केले.
मी 7 तारखेला मतदान गेला असताना माझा ॲक्सिडेंट झाला. त्यावेळी पालकमंत्री सुरेश खाडे यांनी मुख्यमंत्र्याच्या निधीतून 1 लाख रुपये मला मदत केली. परत गावचे सरपंच उमेशभाऊ पाटील यांनी 50,000 वैयक्तिक मदत दिली. त्यात मी नीट झालो सर.